आक्षेप तुमचा?
आम्ही तांबवडीचा शेतकरी आहे. आमची जमीन MIDCसाठी प्रस्तावित होणार आहेत. मग आम्ही ज्यावेळेस आम्हाला नोटीस मिळाल्या तेव्हापासून आमच्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि SDOंना सांगितलं आहे आणि त्यांना लेखी कळवलं आहे की आम्ही आमच्या जमिनी देणार नाहीत. असे असतानासुद्धा लातूर MIDC बळजबरीने आमच्या जमिनी मोजण्यासाठी नोटिसा काढल्या आहेत. या नोटीसला आमचा विरोध आहे आणि जर या नोटीस आमचा विरोध असतानाही जमिनी अधिकाऱ्यांनी मोजल्या तर आम्ही पूर्णपणे अधिकाऱ्यासमोर आत्मदान करणार आमच्या सर्व कुटुंबासमवेत.
पुरावा करत आहोत. तामलवाडी येथे MIDC होत असल्यामुळे आणि आम्ही पाठपुरावा अधिकाऱ्यांना वारंवार केल्या असल्यामुळे मुंबईला आम्ही MIDC ऑफिसला गेलो, लातूरला MIDC ऑफिसला गेलो व तसेच सर्व प्रकारचे पुढाऱ्यांनाही पत्रव्यवहार केलो, परंतु कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही व आता ही आमची मोजणी होत आहे, परंतु आमचे सर्व शेतकरी मोजणीला तयार नाहीत. जर असं ह्याने असा जर घाट घालत गेले तर ज्या दिवशी आमची मोजणी असेल त्या दिवशी सर्व शेतकरी आम्ही आमच्या जिथं मोजणी होईल तिथं आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे कलेक्टर साहेबांना. आता
आज जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली, बैठकीत काय झालं?
बैठक जिल्हाधिकारी साहेबांनी प्रथमतः लातूरचे प्रादेशिक अधिकारी जे आहेत भांबरे साहेब त्यांना फोन केला व फोन करून त्यांना विचारणा केली, बाबा तामलवाडीचे शेतकऱ्यांनी तुम्हाला नोटीसला उत्तर दिलेलं होतं, परंतु त्या नोटीसला तुम्ही उत्तर त्यांना न देता त्यांची मोजणी कशी आधारे करतात? प्रथमतः त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, जोपर्यंत त्यांची संमती येत नाही तोपर्यंत मोजणी करू नका म्हणून असा आदेश दिलेला आहे.